सर्वांना नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजची कविता आहे 40वी आणि माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे सूर्यनमस्कार. खरं तर ही कविता या अशा पद्धतीची सूर्यनमस्कारवरती कविता करा असं मला मरकड सरांनी सजेस्ट केलं होतं. मग मला आठवलं की आपण यापूर्वी कुसुमाग्रज यांच्या कवितेचं विडंबनात्मक त्यांची जी कणा कविता आहे ती सूर्यनमस्कारच्या अनुषंगाने केलेली आणि हीच कविता आज मी सादर करते. तर माझ्या आजची 40वी कविता ही जी की विडंबनात्मक पद्धतीनं ती मी आधी केली होती. तर त्याचा हेतू असा आहे की सूर्यनमस्कार प्रचार आणि प्रसार. तर मी कविता सादर करते आणि ती कविता इतरांनाही कळावी आणि त्या अनुषंगाने सूर्यनमस्काराचा प्रचार आणि प्रसार व्हावा त्याबद्दल मी थोडंसं स्पष्टीकरणही करते. ओळखलत का सर मला? सूर्यनमस्कार करून स्टेटस अपडेट केले कोणी? आपला सूर्यनमस्काराचा फेसबुकवरती ग्रुप आहे, त्याच्यामध्ये 70,000हून अधिक सूर्यनमस्कार साधक आहेत आणि आपण ज्या ज्या वेळेला सूर्यनमस्कार करू त्यावेळेला आपण आपले नाव, आपण आज सूर्यनमस्कार किती केले आणि यापूर्वी सूर्यनमस्कार किती झाले होते, तसे एकूण सूर्यनमस्कार आणि आपण जो काही सूर्यनमस्काराचा संकल्प केला आहे तर त्या संकल्प लिहिलेला असतो. तर ते असतं ते स्टेटस की त्याच्यामुळं आज मी एवढे सूर्यनमस्कार केले आणि माझे एकूण एवढे झाले. तर मी वैयक्तिकरित्या जेव्हा सूर्यनमस्कार करते तर त्यावेळेला मी ते सूर्यनमस्कारच्या फायद्यासहित ते स्टेटस अपडेट करते. तर त्याचा हेतू हा की सूर्यनमस्काराचा प्रचार आणि प्रसार. ओळखलत का सर मला? सूर्यनमस्कार करून स्टेटस अपडेट केले कोणी? कपडे होते घामेजलेले, केस होते विस्कटलेले, अंगातून निथळत होते निढळाच्या घामाचे पाणी. तर ज्यावेळेला आपण 108 सूर्यनमस्कारपर्यंत पोहोचतो त्यावेळेला आपली अशा पद्धतीने आपली पहिली आंघोळ घामाची ज्याला म्हणतो ती सूर्यनमस्काराच्या अनुषंगाने शक्य होते. ज्यावेळेला पावसाळा ऋतू असतो आणि आपण बाहेर रनिंग किंवा इतर व्यायाम करू शकत नसतो तर त्यावेळेला सूर्यनमस्कारसारखा बेस्ट व्यायाम नाही आणि अगदी 24 सूर्यनमस्कार केले तरी प्रचंड कॅलरीज बर्न होतात, अंगातून घामाचं पाणी निथळत असतं. तर पुढे बघा, अंगातून निथळत असते निढळाच्या घामाचे पाणी, अनुभव लिहून घेतला, सूर्यनमस्काराचे फायदे पुन्हा पुन्हा लिहिले, एकाच ठिकाणी पोस्टल कशी, बघितलं कोणता ग्रुप नाही ना गेला राहुनी, बघितलं कोणता ग्रुप नाही न गेला राहुनी. तर ही जी कविता आहे ना ती त्या मूळ कणा कवितामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे इकडे तिकडे थोडीशी होऊ शकते, सांभाळून घ्या. तर ज्यावेळेला अंगातून घामाचं पाणी वाहत असतं तर त्यावेळेला माझे स्वतःचे याच्या अनुषंगाने आधीचे अनुभव किंवा ग्रुपवर कुणी ते अनुभव शेअर केले असतील तर ते अनुभव आपण लिहितो. सूर्यनमस्काराचे अगणित फायदे आहेत, म्हणजे खूप फायदे, खूप सारे फायदे आहेत. तर सूर्यनमस्काराचा या माझ्या पुस्तकामध्ये मी 101 फायदे एकत्र केले आहेत. तर तसे मी एक एक फायदे प्रत्येक पोस्टवरती लिहित असते आणि मग हे सर्व स्टेटस ते वेगवेगळ्या सूर्यनमस्कार किंवा फिटनेस किंवा मग आपलं स्वतःचं स्टेटस, फेसबुकची स्टोरी याच्यावरती ते अपडेट केलं जातं की जेणेकरून ते खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचेल. ब्रेटलीसारखी पोज दिली, बलदंड मनगट दावणी, मोकळा फोटो टाकेल कशी, त्यावर सूर्यनमस्काराचे आकडे घेतले टाकून. म्हणजे ब्रेटलीसारखी म्हणजे अशी की जी आपली एक अशी ताकद दाखवत असते आणि सूर्यनमस्काराची ही अशी घाम अंगातून नितळत असतो आणि जी ही अशी पोज आहे ना ती सगळीकडे फेमस झालेली आहे. तर त्याच्यामुळे मग ही ब्रेटलीची पोज आहे अशी. तर ब्रेटलीसारखी पोज दिली, बलदंड मनगट दावणी, मोकळा फोटो टाकेल कशी, त्यावर सूर्यनमस्काराचे आकडे घेतले टाकून. 108 झाले, 1008 झाले, 10,008 देखील घेतले पूर्ण करुणी, भलं मोठं चॅलेंज म्हणत पुन्हा एक शून्य घेतला वाढवून. म्हणजे आपण जसं जसं सूर्यनमस्काराचा एक एक मजल पूर्ण करत जातो, एक एक स्टेप पूर्ण करत जातो, तसतसं आपण अधिकाधिक सूर्यनमस्कार करतो आणि तेवढे सूर्यनमस्कार करण्यासाठी आपलं शरीर अधिकाधिक सक्षम बनलेलं असतं. तर ग्रुपच्या सदस्यांना घेऊन संगे सर सूर्यनमस्कार आता काढतो आहे. वेळेची होते कसरत जरी तरी सूर्यनमस्कार प्रचार आणि प्रसाराचा वारसा जोपासणार आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये वेळच खूप महत्त्वाची असते, वेळच मौल्यवान असते, वेळच बहुमूल असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा इतरांना प्रेरणा देत आपल्याला सूर्यनमस्कार करायचे आहेत आणि इतरही सूर्यनमस्काराच्या सदस्यांनी तो पुन्हा आपल्याशी संबंधित सूर्यनमस्काराचा प्रचार प्रसार करावा. तर हे असं एक ध्येय असतं. तर या सगळ्या गोष्टी ओघाने येतात की ज्यावेळेला इतर सदस्य सूर्यनमस्कारासाठी प्रेरित आणि हे होतात, म्हणजे काय म्हणूया आपण, प्रेरित होतात सूर्यनमस्कार करायला, तर त्यावेळेला ते सूर्यनमस्कार इतरांनाही करा असं सांगतात. एक एक शिलेदार तयार करत अविरत झुंजणे आहे. सूर्यनमस्कार घालून आता बळकट झाला कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त सूर्यनमस्कार कर म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते सूर्यनमस्कार कर म्हणा. तर ही कविता कुठेतरी विस्कळीत वाटते, मी पुन्हा एकदा वाचून दाखवते. सलग कविता, आपल्याला त्या कवितेचा भावार्थ कळाला असेल, कविताच्या संदर्भाचे सहज स्पष्टीकरण झाले असेल. थोडेसे पेशन्स ठेवा म्हणजे माझ्या व्ह्यूची लेंथ वाढेल. तर आता आपण आणि एकदा मी पूर्ण कविता म्हणते.
ओळखलत का सर मला? सूर्यनमस्कार घालून स्टेटस अपडेट केले कोणी? कपडे होते घामेजलेले, केस होते विस्कटलेले, अंगातून नितळत होते निधळाच्या घामाचे पाणी. अनुभव लिहून घेतला, सूर्यनमस्काराचे फायदे पुन्हा पुन्हा लिहिले, एकाच ठिकाणी पोचतल कशी, बघितलं कोणता ग्रुप नाही न गेला राहुनी. ब्रेटलीसारखी पोज दिली बलदंड मनगट दावुनी, ब्रेटलीसारखी पोज दिली बलदंड मनगट दावुनी, मोकळा फोटो टाकेल कशी, त्यावर सूर्यनमस्काराचे आकडे घेतले टाकून. 108 झाले, 1008 झाले, 10,008 देखील घेतले पूर्ण करुणी. भलं मोठं चॅलेंज म्हणत पुन्हा एक शून्य घेतला वाढवून. भलं मोठं चॅलेंज म्हणत पुन्हा एक शून्य घेतला वाढवून. ग्रुपच्या सदस्यांना घेऊन संगे आता सूर्यनमस्कार काढतो आहे. वेळेची होते कसरत जरी तरी सूर्यनमस्कार प्रचार आणि प्रसाराचा वारसा जोपासणार आहे. एक एक शिलेदार तयार करत अविरत झुंजणे आहे. सूर्यनमस्कार घालून आता सर बळकट झाला कणा, सूर्यनमस्कार घालून आता बळकट झाला कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त सूर्यनमस्कार कर म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त सूर्यनमस्कार कर म्हणा. Thank you. आणि हा, नक्कीच सूर्यनमस्कार करत राहा. Thank you.